नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरामध्ये उपयुक्त अशा काही किचन tips, काही tips आणि tricks. या tips आणि ट्रिक्सचा वापर करून आपण आपल्या घरात भरपूर मनी सेव्हिंग करू शकतो. कशा पद्धतीने ते बघूया. सगळ्यात आधी आपण पहिली टिप बघतोय ती म्हणजे घरात असलेले इलेक्ट्रिक बोर्ड जे आहेत त्याचे जे काही आपले फॅनचे, लाईटचे बटन असतील किंवा मग चार्जरचे बटन असतील, नको त्यावेळी ऑनच राहिले तर आपलं लाईट बिल वाढू शकतं आणि आपलं लाईट बिल वाढलं की मग आपल्याला तिथे मनी सेव्हिंग करता येत नाही, पैशांचं वेस्टेज होतं. त्यामुळे नको त्यावेळी बटन चालू राहणार नाही याची मात्र काळजी घ्या, जेणेकरून छोट्याशा एका चुकीमुळे आपलं बिल वाढणार नाही. पुढची गोष्ट म्हणजे आपल्याकडे घरामध्ये नारळ असतं, तर नारळ जेव्हा आपण फोडतो तेव्हा काय होतं की त्याचे तुकडे काढताना मात्र आपल्याला नाकाला जीव येतो. त्याला काढायचं म्हटलं की आपल्याकडे वेळ द्यावा लागतो आपल्याला 5 मिनिटाचा तरी, तेव्हा त्याचं नारळ जे आहे ते बाजूला होतं, म्हणजे त्याच्या कवरपासून. जर आपल्याला इझिली त्याला वेगळं करायचं असेल तर काय करायचं आहे, आपल्याला उन्हामध्ये त्याला ठेवून द्यायचं एक दिवसभरासाठी. आपोआप नारळ जे आहे त्याच्या सालीपासून वेगळं होतं, त्याच्या पाठीच्या भागापासून वेगळं होतं. तर ते अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. नारळाची साल वाया जाऊ नये म्हणून घरामध्ये कुंड्या असतात, कुंड्यांमध्ये उन्हाळ्याच्या दिवसात आता ही साल ठेवून द्या. यामुळे काय होईल की उन्हाचा जास्त प्रभाव आपल्या कुंडीमध्ये असलेल्या मातीवर होत नाही आणि माती अगदी कोरडी होत नाही किंवा मग वाळत नाही. जरी 2 दिवसाला पाणी दिलं तुम्ही झाडांना किंवा दररोज जरी पाणी दिलं तरी अगदी ओलावा टिकवून ठेवण्यासाठी या सालीचा वापर आपण करू शकतो. या पद्धतीने घरामध्ये असलेल्या झाडांना, कुंड्यांना या पद्धतीने त्यांच्या बुडाशी एक एक तरी नारळाची अशी साल ठेवा. बघू शकता, टाकाऊ एका वस्तूपासून आपण आपल्या झाडांची ग्रोथ वाढवू शकतो आणि ओलावा टिकवून ठेवू शकतो. उन्हाळ्यामध्ये झाडं सुकण्यापासून वाचवू शकतो. या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही टीप उपयोगात आणा. आता घरामध्ये कोणाच्या ना कोणाच्या टाचादुखी आपल्याला हा प्रॉब्लेम असतो घरात, तर त्यांनी काय करायचं की tacha ज्या आहेत त्या जर खूप जास्त वेदना देत असतील, त्रास होत असेल तर खरबडीत अशा प्रकारचं कुठलाही घरातला जो पोर्शन असतो आपल्या ते त्यावरती पाय आहेत ते ठेवायचे, जेणेकरून आपल्या अशा पद्धतीने खरबडीत ठिकाणी आपण जर tacha ठेवल्या तर आपल्या टाचांचा रक्तप्रवाह व्यवस्थित होतो आणि आपल्या टाचदुखी जी आहे ती थांबते. आणि या पद्धतीने तुम्ही तुमच्या टाचदुखीला लवकरच थांबवू शकता. हा उपाय तुम्ही 4 ते 5 दिवसासाठी जरी केला तरी भरपूर आराम तुम्हाला जाणवेल आणि टाचदुखीसुद्धा कमी झालेली जाणवेल. पुढची आपली टीप आहे, घरामध्ये अशा प्रकारे आपल्याला लसूण घ्यायचा आहे एक आणि लसणाला असं फोडून घ्यायचं. याच्या पाकळ्या ज्या आहेत त्यातल्या सगळ्या अशा पद्धतीने वेगळ्या करायच्या, कारण या पाकळ्यांचा वापर करून आपण भाज्या वगैरे बनवत असतो. लसूण आपल्याला प्रत्येक भाजीसाठी, वरणासाठी, कुठल्याही पदार्थासाठी लसूण लागतो. तर लसूण वापरायचा आहे आणि तो साईडला ठेवायचा आहे फोडून.
त्याची साल असते किंवा पाचोळा असतो तो घ्यायचा आहे. नारळाची जी करवंटी निघालेली असते किंवा ते त्याचा जो वरचा भाग असतो तो आपल्याला घ्यायचा आहे आणि हा भागसुद्धा टाकाऊ आहे, त्यामुळे फेकून देण्याऐवजी ह्यालासुद्धा ठेवा. आणि अशा पद्धतीने यामध्ये 2 कापराच्या वड्या टाकायच्या आणि लसणाचा पाचोळा पूर्ण पाचोळा यामध्ये टाकायचा, 4-5 लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या आणि 2-3 कापराच्या वड्या. हे पूर्ण मिश्रण पेटवून घ्यायचं आणि या पद्धतीने यावरती आपल्याला गोवरी ठेवायची आहे. तुमच्याकडे शेण असेल गाईचं ते थोडं वाळवून घ्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला यावरती ते ठेवून द्यायचं आहे. तर हे शेण जे आहे ते वाळल्यानंतर, शेण कोणतंही असू द्या, गाईचं असेल किंवा म्हैसचं असेल तर कोणतंही चालेल, फक्त आपल्याला ते वाळवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ते पेटवायचं आहे. नारळीच्या एका करवंटीचा किंवा टाकाऊ भागाचा वापर केला आहे आपण इथे. अगदी पाठीमागचा जो कडक भाग असतो नारळाच्या त्याचा वापर करून इथे घरामध्ये छान अशी इथे एक वाटीसारखा आकार त्याचा तयार झालेला आणि त्यामध्ये आपण हा dhoop तयार केला आहे. या धूपमुळे घरामध्ये कुठलाही मच्छर टिकत नाही, कोणत्याही लिक्विडचा वापर करायची गरज नाही किंवा कोणताही मच्छर घालवण्यासाठी जे काही पेपर्स गुड नाईटचे मिळतात किंवा मग आपल्याला लिक्विड मिळतं गुड नाईटचं, तर तशाही पद्धतीने वेगवेगळे पद्धतीने पैसे खर्च करावे लागत नाहीत. त्यासाठी मच्छरांना घरातून बाहेर काढण्यासाठी आपण हा छोटासा उपाय करू शकतो. या धुरामुळे मच्छर 5 मिनिटसुद्धा घरात थांबणार नाही.
या
पद्धतीने तुम्ही मच्छरांना घराबाहेर काढण्यासाठी हा छोटासा उपाय करू शकता. ज्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे पैसे खर्च करून वेगवेगळ्या गोष्टी विकत आणाव्या लागतात मच्छरांना घालवण्यासाठी, त्या ठिकाणी घरगुती उपाय करा. टाकाऊ वस्तूपासून तुम्ही हा उपाय करू शकता. बराच वेळ धूर चालू राहतो, त्यामुळे घरात एकही मच्छर टिकत नाही. सगळे मच्छर बाहेर जाण्यासाठी त्यांना खिडक्या उघड्या ठेवा, जेणेकरून हा धूर झाला की मच्छर पळून जातात घराबाहेर. छोटासा लसणाचा उपाय आहे आणि टाकाऊ नारळाचा उपाय आहे. नक्कीच तुम्ही यापुढे naral फेकून देणार नाहीत अशी मला खात्री आहे. तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर आताच व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा उपायसुद्धा नक्की बघा.
तुम्ही माझा हा व्हिडिओ
कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा.
घरामधून
मच्छर बाहेर घालवण्यासाठी तुम्ही हा उपाय कराल आणि पैसेसुद्धा वाचवाल. पण जर मुलांना ताप आली, पोटदुखी झाली तर तुम्ही घरच्या घरी काय उपाय करू शकता? तर काय करायचं आहे आपल्याला, छोटासा एक उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे parachute oil. तर हे parachute oil थोडंसं घ्यायचं आहे आणि पोटावरती मुलांच्या असा व्यवस्थित त्याने मसाज करायचा आहे. 5 मिनिटाच्या आत मुलांचं पोटदुखीसुद्धा थांबेल आणि तापसुद्धा कमी होईल. हा उपाय नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.